आरपीआयच्या जिल्हाध्यक्षांचे भावी नगरसेवक उल्लेखाचे फलक शहरात झळकले. रिपब्लिकन पार्टी ऑफ गवई गटाचे शहर जिल्हाध्यक्ष सुशांत मस्के यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त आमदार sangram jagtap यांनी त्यांचा सत्कार करून वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आमदार sangram jagtap यांनी सांगितलं की चळवळीतील कुशल नेतृत्व म्हणून मस्के यांच्याकडे पाहिलं जातं, परंतु त्यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त त्यांच्या समर्थकांनी शहरात भावी नगरसेवक असा उल्लेख केलेली चर्चा बनला असून चार जानेवारीला त्यांचा अभिष्टचिंतन सोहळा सर्जेपुरा या ठिकाणी साजरा करण्यात आला. या निमित्तानं त्यांच्या शुभचिंतकांनी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. शुभेच्छा देताना त्यांनी सांगितलं की चळवळीतला कार्यकर्ता राजकारणाच्या वाटेवर येणार अशा चर्चा आता शहरांमध्ये रंगत असून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी बहुसंख्य कार्यकर्ते आणि मित्रपरिवार उपस्थित होते.
आज त्यांचा आज सायंकाळच्या वेळी त्यांच्या काही प्रमुख मंडळींच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं हा एक वेगळा अभिषेक सोहळा देखील आज या ठिकाणी आयोजित करण्यात आला. जसं आता सगळ्या मान्यवरांनी उल्लेख केला, खामकर साहेब देखील बोलले, सुमय भैया बोलले, आमचे मित्र मयूरजी वांगडे बोलले आणि सुरेश भाऊंनी देखील या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. आणि जे बोलले नाहीत सुशांत दादा, त्यांनी त्यांच्या भावना माझ्याजवळ पोच केलेल्या आहेत. म्हणजे सागर भाऊ असतील किंवा राम भाऊ असतील किंवा बाकीचे मान्यवर असतील, जे बोलले नाहीत त्यांनी माझ्याजवळ सांगितलं. लांडगे साहेब देखील बोलले आणि बोलत असताना या सगळ्या लोकांनी आपल्या कामाचा उल्लेख केला. आपलं काम हे सर्वश्रुत आहे. आपलं अहिल्यानगर शहर असेल किंवा जिल्हा असेल, या ठिकाणी आपली संघटना, आपले मित्रपरिवार, आपले ऋणानुबंध हे आपण सातत्याने जोपासले आणि याच्यामध्ये होईल तितकं सामाजिक कार्य आपण सातत्याने या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण केलेलं आहे. आणि त्याच्यात असंख्य असा मित्रपरिवार, असंख्य असे वेगवेगळे मान्यवर मंडळी आपण आपल्या कामाच्या माध्यमातून आपण जोडले गेले आणि आज कुठेतरी या सगळ्या कार्याकरता आपल्या शुभेच्छा देण्याकरता अशी मंडळी सकाळपासून या ठिकाणी आपल्या भेटी करता येत आहे. आणि म्हणजे सगळं कार्य पुढे जात असताना लोकशाहीमध्ये आपण पाहतो की सगळ्यात मोठा अधिकार हा निवडून येणाऱ्या मंडळीला असतो. आणि म्हणून आता उद्याच्या काळामध्ये निवडणुका होणार आहेत. त्या सार्वत्रिक निवडणुका आपल्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या निवडणुका कधी होतील अजून सांगू शकत नाही. कारण कोविड नंतर आपण पाहतो काही वेगळे निर्णय झाले आणि त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टाने त्या सगळ्याला स्थगिती दिली. काही लोकांना ज्ञान नसल्यामुळे काही निर्णय घेण्यात आले आणि सुप्रीम कोर्टाने त्याच्यावरती स्थगिती दिल्यामुळे आज या निवडणुका या मागच्या तीन चार वर्षामध्ये झाल्या नाही. तर हरकत नाही, आता बावीस तारखेला तारीख आहे असं टीव्हीवरती बातमी कळाली, सुप्रीम कोर्टामध्ये तारीख आहे. अपेक्षा करू लवकर त्या तारखा होतील. आणि आता या निवडणुकीबाबतीमध्ये आपण पाहतो की आता ते प्रभाग काय आहे तसे राहतील अशी शक्यता फार कमी आहे. कारण की ज्यावेळेला मागच्या वर्षी ज्यावेळी निवडणुका होणार होत्या तर काही अधिकारी वर्गाची चर्चा करत होता की याच्यामध्ये आता नगरसेवक देखील वाढणार आहे, प्रभाग बदलणार आहे, अशी देखील चर्चा होती. आणि म्हणून हे सगळं घडामोडी करत असताना याच्यावर देखील आपल्याला बारकाईने लक्ष ठेवावं लागणार आहे. आणि म्हणून हे सगळं कार्य करत असताना मला खात्री आहे, विश्वास आहे की आज ज्या पद्धतीने सुरेश भाऊंनी भावना व्यक्त केल्या, सगळ्यांच्याच मनामध्ये त्याच भावना आहे. तुमचं काम असल्यामुळं तुम्हाला कुठल्याही प्रकारची जनता ही नाकारणार नाही ही आम्हाला देखील खात्री आहे. आणि त्यामुळे आपण सगळेजण बरोबर राहून या संपूर्ण निवडणुकाला आपण सामोरे जाणार आहोत. त्यामुळं निश्चित रूपाने आपलं कार्य हे चांगल्या प्रकारचं असल्यामुळं सगळ्यांच्या मनामध्ये तुमचं एक वेगळं आदराचं स्थान हे तुम्ही कामाच्या माध्यमातून निर्माण केलेलं आहे. आणि म्हणून हे निवडणुकीच्या मध्ये काम बोलत असतं. आता निवडणूक कधी होतील सांगता येत नाही, पण वाढदिवस कधीतरी असला सागर भाऊ तर आपल्याला करावाच लागतो. कारण की वाढदिवस नाही केला कामकर साहेब तर लोकांना वाटतं पुढे माणूस काही इच्छुक नाही वाटत. त्याच्यामुळं इच्छुक माणसाने कधी लपवायचं नसतं. आपल्याला निवडणूक लढायची हे सांगावंच लागतं. आता आम्हाला ज्यावेळेस पहिल्यांदा सागर भाऊ आमदार लढायची होती, काही लोक म्हणायचे आता याला आमदार लढायची. अरे म्हटलं तुम्ही कशाला बोलता, मीच सांगतो मला लढायचीच आहे, ती काय करायचं लोक ठरवतील. पण जे काय आपलं मत असतं ते आपण जाहीररित्या या बाबतीमध्ये निवडणूक लढायची असेल तर ते सांगावं लागतं. नसेल लढायची तरी आपल्याला सांगावं लागतं की मी त्याच्यामध्ये नाहीये, मी फक्त सामाजिक कामामध्ये आहे. आणि त्यामुळं आपल्याला ह्या ज्या काही गोष्टी आहेत, हा वाढदिवस जरी असला तरी हा वाढदिवस निवडणुकीचाच वाढदिवस आहे. त्यामुळे तुम्ही काय कुठली वेगळं काय मनामध्ये कोणी बाळगू नका. त्यामुळे जे आहे त्यांनी ते सांगितलेलंच आहे, मला सांगितलं त्यांनी. अरे ते कमी बोलतो पण त्यांनी मला सांगितलं बोलून टाका तुम्ही, तर हरकत नाही. त्यामुळं आपल्याला या आता जे काही निवडणूक मी सांगितलं की आज प्रभाग कुठे पडणार आहे हे माहिती नाही, कारण की नगरसेवक किती वाढणार आहेत. कारण अधिकारी वर्ग त्याच वेळेला सांगत होता की दोन हजार तेवीस मध्ये की प्रभाग जी रचना ते करत होते ते सांगत होते की प्रभाग बदलणार आहेत आणि नगरसेवक देखील वाढणार आहेत. आताही मला सुशांत भाऊनी बसल्यावर विचारलं सागर भाऊ की सुरेश भाऊ तुम्ही बोलत असताना त्यांनी मला विचारलं की भिंगारचं काय झालं. म्हटलं भिंगारे अजून येणार आहे अशी चर्चा आहे, तर जोपर्यंत सगळं होत नाही तोपर्यंत आपण कुठल्याही गोष्टीचं शाश्वती देऊ शकत नाही. त्यामुळे हे सगळं प्रक्रिया कुठला प्रभाग पुढे येणार, कुठला भाग कुठे जाणार याच्यावरती सगळ्या गोष्टी अवलंबून राहणार आहे. पण हे सगळं जरी झालं तरी आपल्याला सगळ्या मंडळींना त्या कोपऱ्यापासून इथपर्यंत आपल्याला सगळ्यांना आपण सगळेजण आहोत तयारीमध्ये. त्यामुळे तुम्ही काय कुठल्याही प्रकारे कोणी काळजी करू नका. आपल्या बऱ्याच लोकांना ते सभागृहात जायचं, आता ते कशा करता जायचं या अहिल्यानगर शहराचा भौगोलिक विकास जो आज आम्ही तुमच्यासारख्यांच्या माध्यमातून आमच्यासारख्यांना जेव्हा संधी मिळते तर त्या संधीच्या माध्यमातून आपल्याला भौगोलिक विकास जो करायचा आहे तर तो चांगल्या दृष्टीने करायचा आणि अधिकच्या जोमानं करायचा. आणि नवीन टीम जर असली चांगल्या प्रकारे नवीन ऊर्जा घेऊन ती काम करते आणि हा सगळा भौगोलिक विकास आपण करत असताना या शहराला एक चांगल्या प्रकारे मागच्या काही काळामध्ये आपण चांगली ओळख निर्माण करून दिली. आज जरी सुशांत भाऊ तुमच्याकडे आम्ही आलो तरी पत्रकार चौकाच्या मार्गाने आम्ही इथपर्यंत आलो. तिथं देखील आपलं आता मोठं काम ते आपलं सुरू आहे, कॉन्क्रीटच्या रस्त्याचं काम चालू आहे. हा देखील पुढचा रस्ता आता पुढे पुढे जसं जाईल तसं काम पुढे होईल. सागर भाऊ आपण सगळ्यांनी भूमिपूजन केलं होतं रस्त्याच्या या चौकापासून आणि मग हे सगळं पूर्ण झाल्यानंतर एक चांगला भौगोलिक विकास या आपल्या शहराचा पुढच्या काही महिन्यांमध्ये होणार आहे. आणि हा भौगोलिक विकासाबरोबर काही लोकांच्या डोक्यावर देखील परिणाम झालेला आहे. सातत्याने काही ना काही बडबड करत राहतात, तर यांचा देखील मानसिक यांना उपचार हे आपल्याला कुठेतरी घेण्याकरता जसं गव्हर्नमेंटच्या काही स्कीम असतात, भविष्यात आपण मागणी करू सरकारला की तुमच्या आजारांमध्ये जसं काही मोठे मोठे आजार आहेत त्यांना शासन मदत करतं त्या उपचाराकरता. तर सुरेश भाऊ आपल्याला मागणी करावं लागणार आहे काही लोकांच्या, कारण त्यांची तशी परिस्थिती अडचणीची आहे त्या लोकांची, म्हणजे अगदी आता ते बोलू नये आपण, पण अगदी कौटुंबिक परिस्थितीपासून सगळ्या त्यांच्या परिस्थिती अडचणीत, फक्त काहीतरी मीडियामध्ये चर्चेत आलं पाहिजे. त्यांचा ब्लॅकमेलिंगचा व्यवसाय जो त्या अधिकारी वर्गाला ब्लॅकमेलिंग करतात तर ते ब्लॅकमेलिंग त्यांचं चालू ठेवण्याकरता काहीतरी ते लोक मीडियामध्ये बोलत असतात. म्हणून ह्या लोकांचा मानसिक उपचार करण्याकरता देखील आपल्याला शासनाला या लोकांना मदत मिळवून द्या अशा प्रकारची आपल्याला मागणी सरकारकडे करावं लागणार आहे. त्यामुळं सुशांत भाऊ तुम्ही बऱ्याच लोकांचा मानसिक आजार देखील नीट केलेला आहे, आम्ही आम्हाला माहिती आहे. आता आपल्याला ते काही नाव इथे घ्यायचे नाही, पण त्याच्यामध्ये असे काही मंडळी येते. त्यामुळे तुमच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये हा जसं सूरज भाऊंनी सांगितलं की आपल्या सर्वांना भौगोलिक विकास करण्याकरता आपल्या सर्वांना एक चांगल्या प्रकारची टीम या शहरामध्ये निर्माण करायची, त्याच्याकरता आपण सगळेजण निश्चित रूपाने बरोबर राहणार आणि ते काम आपण निश्चित रूपाने करणार आहे अशीच खात्री आणि विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. आणि आपल्याला आज ह्या वाढदिवसाकरता लाख लाख शुभेच्छा व्यक्त करतो आणि परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की आपल्याला सर्वात महत्वाचं एक उदंड आयुष्य लाभो आणि उदंड आयुष्याबरोबर निरोगी आयुष्य लाभो हीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय भीम, जय श्रीराम.
मी आज मनापासून सांगतो, एक मी एक छोटा सामान्य कार्यकर्ता आहे, तरी तुम्ही या ठिकाणी आलात, इतक्या संख्येने आलात, सर्व क्षेत्रातील लोक आले या ठिकाणी. माझ्या शब्दाला मान देऊन नगर शहराचे लाडके आमदार sangram jagtap हे देखील आले. मी या सर्वांचेच मनापासून आभार मानतो आणि यापुढे असंच प्रेम माझ्यावर सर्व लोक करत राहा अशी तुम्हाला विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.
सुशांतदादा मस्के यांच्या वाढदिवसानिमित्त या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके आमदार हिंदू जननायक sangram jagtap, त्याचप्रमाणे मयूरजी बांगरे, सागरजी मुतुरकर, संजयजी खामकर, सुमेधजी गायकवाड, त्याचप्रमाणे आनंदजी लांबेवर सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. व सुशांत भाऊबद्दल एवढं सांगेन की जेव्हा संग्राम भाईचा आता जी निवडणूक होती त्यामध्ये गवई गट महाविकास आघाडीकडे होता, पण सुशांत भाऊंनी त्याचा विचार न करता त्यांनी फक्त संग्राम भाईच्या प्रेमाखातर स्वतः प्रचार फेऱ्या प्रत्येक प्रभागात काढले व स्वतः फिरले. त्यांच्या महिला मंडळ असेल, त्यांचे कार्यकर्ते असतील, संग्राम भाईसाठी ते रात्रंदिवस, मी पाहिलं की ते रात्रंदिवस फिरत होते प्रचारामध्ये. एवढा सच्चान भाईला जे काही लीड भेटलं एवढं सर्व असताना सुशांत भाऊ व आता नाही की आता महायुती असो महाआघाडी असो काय असो, नगरमध्ये फक्त संग्राम भाई जे ठरवतील तेच नगरसेवक होणार आहे. तर त्यामध्ये सुशांत भाऊ पण आम्हाला पा-, महानगरपालिकेत तुमच्या माध्यमातून संग्राम भाई आम्ही सर्व आंबेडकर चळवळीच्या वतीने विनंती करतो की ते आपल्याला पाहिजे आहे, त्यांचं काम मोठं आहे, तर ते आंबेडकर चळवळीमध्ये अजून मोठ्या प्रमाणात काम करतील अशी शुभेच्छा देतो. थांबतो.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार मान्य श्री sangram jagtap, आमचे मोठे बंधू सुनील भाऊ बनसोडे असतील, सागरजी मुर्तकर साहेब असतील, सगळ्यांच्या उपस्थितीत सगळ्यांची मी सर्व सर्वप्रथम मनापासून आभार व्यक्त करतो की सगळ्यांनी वेळात वेळ काढून आपल्या सर्वांचे लाडके सुशांत भाऊ यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याला उपस्थिती दाखवली. आणि सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचे लाडके सुशांत भाऊ यांना वाढदिवसानिमित्त माझ्या परिवाराच्या वतीने, आमदार sangram jagtap यांच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि सुशांत भाऊ बद्दल सांगायचं म्हणल्यावर फार काय आहे, पण मी सगळ्यांचा काही वेळ घेणार नाही. थोडक्यात मी सुशांत भाऊ बद्दल मत व्यक्त करणार आहे. सुशांत भाऊ म्हणजे गोरगरीब जनतेला न्यायासाठी धावून येणारा माणूस. त्यांना अर्ध्या रात्री फोन करा, सुशांत भाऊ जिथं असतील तिथून उठून ते सगळ्यांसाठी तत्परतेने धावून येतात आणि त्यांना कोणतंही काम सांगा ते सर्वप्रथम तिथं हजर राहतात. फक्त आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त एवढंच सांगू इच्छितो की परमेश्वर त्यांच्या इच्छा अपेक्षा सर्व पूर्ण मानव मनोकामना पूर्ण करो, एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
शहराचे लाडके आमदार मान्य sangram jagtap तसेच सुरेशभाऊ बनसोडे, निलेशजी बांगरे, संजयजी खामकर साहेब, सागरजी मुतटकर व बालीशेठ म्हणजे आमचे हक्काचे बालीशेठ या ठिकाणी आज आदरणीय आमदार sangram jagtap यांनी सदैव युवा चळवळीच्या कार्यकर्त्यांना म्हणजे कार्यकर्त्याला बळ द्यायचं ताकदीचं काम या ठिकाणी करत आलेले आहे. व याच अनुषंगाने आज भैयांचं व सुशांत भाऊंचं जे मैत्रीपूर्ण नातं आहे व भैयांचं नेहमी एकच उद्देश असतं की सामान्य कार्यकर्ता व माझा कार्यकर्ता मोठा झाला, चळवळीला बळ मिळालं तर आपलं संघटन शहराचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं आपला विकास त्या माध्यमातून होत असतो. व या दृष्टिकोनात भैया आज सुशांत भाऊ मस्के यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ एक छोटीशी मागणी मी आपल्याला करू इच्छितो की सुशांत भाऊंना या येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत फक्त आपलं एक थोडंसं सहकार्य असावं व आपला आशीर्वाद नेहमीच सगळ्यांच्या पाठीशी असतो व यापुढेही कायमच राहणार आहे. व या ठिकाणी राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष जिल्ह्याच्या वतीनं व आपल्या नगर शहर राष्ट्रवादीच्या वतीनं मी सुशांत भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.